सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर माहे ऑक्टोबर वेतनाबाबत आली आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अनुदानित शाळांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी. अनुदानित शाळांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक जिल्हा नाशिकमार्फत दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्याबाबत आदेश देण्यात आलेले आहेत. यानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसनुसार वीस टक्के व वाढीव वीस टक्के वेतन अनुदान देय असलेल्या पात्र असणाऱ्या शाळेतील व तुकड्यांवरील पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या व दिनांक एक आठ दोन हजार पंचवीसपासून वीस टक्के वाढीव अनुदान टप्पा मंजूर करण्यात आलेला आहे व माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक जी प नाशिक यांच्यामार्फत टप्पा अनुदान आदेश देण्यात आले आहेत. तरी पात्र शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय यांना टप्पावाढ अनुदान आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यांना शासन निर्णय दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीसनुसार टप्पा आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे वेतन देयक दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच कोणताही कर्मचारी वेतनापासून वंचित राहणार नाही याची मुख्याध्यापकांनी दक्षता घेण्याचे तसेच दिलेल्या टप्पावाढ देयकांबाबत स्वतंत्र सूचना देण्यात येतील. माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या सदरच्या यादीनुसार ऑनलाईन प्राप्त देयकांची सदर कार्यालयाच्या स्तरावर पडताळणी करून यादीमधील कर्मचाऱ्यांचीच देयके कोषागारात अनियमितता केल्याने आढळून आल्यास सदर कर्मचाऱ्यावर व मुख्याध्यापकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तर असे हे परिपत्रक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.